अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये टेन्शनचा माहोल आहे सध्या आणि बॉर्डरवरती यार अजून पण कॉन्फ्लिक्ट चालू आहे. आणि दीडशे रुपये घेतले टॅक्सीवाल्यांनी. तर आता जातो यार पुढे, आता बघू काय होतं काय नाही ते. माझ्यासोबत भाईजान आहे. भाईजान, आपका नाम क्या है?
मेरा नाम गुल मोहम्मद.
गुल मोहम्मद भाईजान आहे आपल्यासोबत.
इधर ये गाड़ी जो है ना, आगे वाला गाड़ी, ये गाड़ी साढ़े तीन लाख रुपए में मिलता है, साढ़े तीन लाख।
हाँ, ये ये गाड़ी कितने में मिलता है? बस साढ़े तीन लाख. और ये ऐसा बड़ा वाला गाडी.
ये।
ते राशिद खान जो अफगाणिस्तानचा स्टार प्लेअर आहे ना, त्याचं लग्न या हॉटेलमध्ये झालेलं आहे. तर जबरदस्त भाई.
तुम हमारा मेहमान इधर स्पेशली मेहमान है हमारा। हम पठान लोग सब बस इंशाल्लाह तुम्हारा खिदमतगार है, तुम्हारा खिदमत करेंगे।
फायनली मी काबूलमध्ये बसून काबुली पुलाव खातोय. काय पाहिजे अजून? म्हणजे मी लिटरली बघितलं की इथे रस्त्यावरून टँक्स वगैरे जात होते. मी त्याचे व्हिडिओ वगैरे काढले नाही, कारण की मला त्यांनी सांगितलेलं आहे. राम राम मंडळी, मित्रांनो, अफगाणिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता मी आहे काबूल अफगाणिस्तानमध्ये आणि या आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल ना, तर तुम्हाला माहिती असेल की मी कंदहारवरून काबूलला आलो होतो बसनी. सकाळी पहाटे इथे मी पोहोचलो यार, जवळपास पाच साडेपाचला मी पहाटे इथे पोहोचलो. आणि मी आता सध्या माझ्या हॉटेलमध्ये आहे. हॉटेल तुम्हाला दाखवतो, म्हणजे रूम आहे, छोटासा रूम आहे यार. हे बघा, असा रूम आहे छोटासा. इथे हीटर आहे पण हीटर बंद आहे. इथे मी चार्जिंगला लावलं आहे पण लाईट गेलेली आहे. इथे माझी बॅग आहे आणि इथे एक माझी मोठी बॅग. छोटासा रूम आहे, काही नाही इथे जास्त. असा बेड आहे, हे बघू शकता तुम्ही. एकदम छोटासा रूम आहे, एक बेड आहे, बाकी काही नाही इथे. आणि या रूमसाठी मी पे करतोय जवळपास तीनशे अफगाणी. तर ठीक आहे, अफोर्डेबल आहे, जास्त काही महाग नाही आहे. इथून मला जायचं आहे आता टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसला. तिथे जाऊन आपल्याला यार परमिट घ्यायचं आहे, कारण की जवळपास तीन ते चार दिवस आपण काबूलमध्ये राहणार आहे. बघू, काबूलला एक्सप्लोअर करू थोडंसं, अजून काय काय इथे बघायला मिळत आहे, लोक कशी आहेत, सध्याची सिच्युएशन कशी आहे दोन हजार पंचवीसमध्ये इथे. तर बघूया, लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूया. आणि बस ॲज सचचा काही प्रॉब्लेम नाही आहे इथे. पण एक गोष्ट मी अनुभवली इथे अफगाणिस्तानमध्ये की सध्याची सिच्युएशन स्ट्रिक्ट आहे इथे खूप, कारण तुम्हाला माहिती आहे की जानेवारी महिना चालू आहे दोन हजार पंचवीस. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये टेन्शनचा माहोल आहे सध्या आणि बॉर्डरवरती यार अजून पण कॉन्फ्लिक्ट चालू आहे. मी काल कंधारमध्ये होतो, तिथे मला सांगितलं एका लोकलनी की काल बॉर्डरला जवळपास सत्तर लोकांचा मृत्यू झाला आहे. तर माहीत नाही म्हणजे आता इथे सिच्युएशन कशी होणार आहे पुढे, बट एनिवेज बघू, आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. आणि यार तुमच्या हक्काचं मराठी चॅनल आहे यार, मी तुम्हाला अफगाणिस्तान दाखवण्यासाठी इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि मराठीमध्ये मी ब्लॉग बनवतोय तुमच्यासाठी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. काबूलमध्ये आपण फिरण्याचा प्रयत्न करणार आहे, इथल्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया इथली परिस्थिती कशी आहे, इथल्या लोकांचं म्हणणं काय आहे. बऱ्याचशा गोष्टी ज्या ज्या मला दाखवता येतील त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जो पण काही एक्सपिरियन्स मला इथे येणार आहे तो जशाच्या तसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी इथे प्रयत्न करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अफगाणिस्तानची सिरीज आहे ना शेवटपर्यंत फॉलो करा, है ना. तर निघू इथून आता टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसला. चार वाजेपर्यंतचा टाइम असतो, चार वाजता बंद होऊन जाईल ऑफिस, तर त्याच्यात आपल्याला इथे पोहोचायचं आहे. आता वाजले इथे दीड आणि थंडी यार इथे. थंडी म्हणजे असं आहे की आता लाईट नाही आहे आणि हीटर आहे ना, हीटर पण बंद आहे. तर हात असे सुन्न पडलेले आहेत माझे. बाकी यार सगळं सॉर्टेड आहे, काही इश्यू नाही आहे. तर फटाफट निघू आता खाली आणि जाऊ ऑफिसला, बघू तिकडे गेल्यावरती काय सीन होतं ते, है ना.
हॉटेलमधून जसं मी खाली उतरलो आणि माझ्या टॅक्सीमध्ये जाऊन बसलो, आजूबाजूला सगळीकडे फक्त तालिबानच्या गाड्याच दिसत होत्या मला. एक तर अजून मी काही परमिट काढलेलं नव्हतं. माझ्या राईट साईडला तुम्ही बघू शकतात ग्रीन कलरची तालिबानची गाडी कशी चालली आहे ती.
तर मित्रांनो, फायनली चाललो आता टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसमध्ये. टॅक्सी केलेली आहे मी आणि दीडशे रुपये घेतले टॅक्सीवाल्यांनी. तर आता जातो यार पुढे, आता बघू काय होतं काय नाही ते. माझ्यासोबत भाईजान आहे. भाईजान, आपका नाम क्या है?
मेरा नाम गुल मोहम्मद.
गुल मोहम्मद भाईजान आहे आपल्यासोबत आणि ते आपल्याला घेऊन चाललेले आहे टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसला. हेल्पफुल आहे आणि हिंदी खूप छान बोलतायत, म्हणजे उर्दू खूप चांगली बोलतायत.
आ, इतना ज्यादा भी नहीं आता तो थोड़ा थोड़ा गुजारा करता हूँ.
तर <laughs> लेकिन काफी अच्छी बोल रहे हो.
अच्छा.
हाँ.
Twenty minutes later.
तर मित्रांनो, फायनली मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन आणि कल्चरच्या ऑफिसमध्ये जाऊन आलेलो आहे आणि आपल्याला परमिट मिळालेलं आहे. काही नाही, एक दहा मिनिटाचं काम होतं फक्त. गेलो तिथे, पासपोर्ट दाखवला, त्यांना सांगितलं की मी कुठे कुठे ट्रॅव्हल करणार आहे अफगाणिस्तानमध्ये आणि बस त्यांनी मला पेपर देऊन टाकला.
कौन सा जबान था?
ये मराठी, ये मेरी दूसरी लैंग्वेज है.
अच्छा.
जैसे आपकी पश्तो है ना, वैसे हमारी मराठी है.
हाँ. अच्छा.
हाँ. तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, हे परमिट मिळालेलं आहे आपल्याला. वाचता तर येणार नाही, पण हा असा पेपर असतो. तर आता यार काही प्रॉब्लेम नाही आहे, आता बिनदिक्कत आपण इथे फिरू शकतो अफगाणिस्तानमध्ये कुठेही. काबूलमध्ये मी आता काबूलवरून आपण बऱ्याचशा ठिकाणी जाणार आहे आणि फिरणार आहे. बघूया पुढचा प्रवास कसा राहतो आता. आणि आता वाजले इथे सव्वा चार. असा काही इकडचा सीन आहे सध्या, असा काही माहोल आहे आणि ट्रॅफिक आहे यार काबूलमध्ये ना, बरीच ट्रॅफिक आहे, मी बघितलं इथे. तर बऱ्यापैकी ट्रॅफिक आहे इथे.
यहाँ चेक पोस्ट है.
हां हां, चेकपोस्ट आहे, चेकपोस्ट चेकपोस्ट आलाय, चेकपोस्ट.
<laughs>
मेन काम जे होतं परमिटचं ते तर निपटलं होतं. आता तालिबाननी अडवलं तरी तसा काही इश्यू नव्हता. पण काय आहे ना, जर परत परत पकडलं ना तर दहा वेळा मला त्यांना सगळे डॉक्युमेंट दाखवा, परत एकदा सांगा की मी असं असं आलेलो आहे, मग त्याच्यामध्ये ना बराच वेळ जातो. त्यामुळे मी आता आहे ना असं ठरवलं होतं की थोडंसं प्रिकॉशन घेऊनच शूट करावं.
इधर ये गाड़ी जो है ना, आगे वाला गाड़ी, ये गाड़ी साढ़े तीन लाख रुपए में मिलता है.
हाँ, ये ये गाड़ी कितने में मिलता है? बस साढ़े तीन लाख. और ये ऐसा बड़ा वाला गाड़ी?
साढ़े तीन लाख. ये गाड़ी जो है ना, ये इसका दस लाख, बारह लाख, दस लाख ये, हाँ ये मिलता है.
अच्छा, ये दस बारह लाख का मिलता है. ये ये बड़ा है ना, ये फोर रनर है.
बड़ा है बहुत इसका.
अच्छा.
आ, जी मेरा गाड़ी है ना छोटा सा, ये एक सौ पचास लाख रुपए मिलता है.
हाँ हाँ हाँ.
इतना महंगा, डेढ़ लाख, डेढ़ लाख अफगानी मिलता है.
अच्छा, डेढ़ लाख का, डेढ़ लाख अफगानी. अच्छा
इतना महंगा नहीं है इधर, नहीं बहुत सस्ता है गाड़ी.
अच्छा, सही है. काबूलच्या रस्त्यांवरून फिरता फिरता मला आहे ना एक मोठंसं फाईव्ह स्टार हॉटेल दिसलं. गुल मोहम्मद भाईला विचारल्यावरती त्यांनी मला सांगितलं की काबूलमधलं हे सगळ्यात मोठं हॉटेल आहे आणि राशीद खान जो इथला अफगाणिस्तानचा मोठा क्रिकेटपटू आहे त्याचं लग्नसुद्धा याच हॉटेलमध्ये झालं होतं.
तर मित्रांनो, हे जे हॉटेल बघताय ना तुम्ही, इम्पेरियल कॉन्टिनेंटल, इथे राशिद खान जो अफगाणिस्तानचा स्टार प्लेअर आहे ना, त्याचं लग्न या हॉटेलमध्ये झालेलं आहे. तर जबरदस्त भाई. मी काबूलमध्ये आता आणि काबूलच्या रस्त्यांवरती फिरतोय आणि मला गुल मोहम्मद भाईंनी सांगितलं की इथे राशिद खानचं लग्न झालं होतं या हॉटेलमध्ये. सही आहे. भाईजानकडून थोडी माहिती घेऊ की किती लोक आलेले होते, कसा तो सोहळा होता. तो भाईजान बताइए कि कितने लोग आए थे राशिद खान के शादी के टाइम पे?
शादी में बहुत ज्यादा लोग आया था, तीस हजार लोग आया था यहाँ था, बहुत ज्यादा था।
हाँ, तीस हजार लोक आले होते मित्रांनो.
ये सड़क जो है ना बाहर, इस सब लोगों से पुर था, पूर भरा गया था ये सड़क, जो अंदर होटल बाहर होटल, बहुत ज्यादा लोग आया था इधर।
हाँ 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 हाँ, पूरा भरा गया था. अच्छा, क्या बात है.
हाँ, वो शायद राशिद खान जो स्टार ना, अफगानिस्तान का स्टार है, तो लोग ज्यादा उसको पसंद करते हैं, इसलिए ज्यादा सितारा है, हमारा लोग सितारा बोलता है ना, बहुत ज्यादा लो, लोग उसकी शादी में आया था।
स्टार क्रिकेटर, स्टार क्रिकेटर, सितारा है. हाँ, सितारा बोलता है, पता है. अच्छा,
वो होटल था, आप मैंने आप लोगों को दिखाया था, उसमें शादी था।
बराबर, सही आहे. आणि पुढे तुम्ही बघू शकता यार डोंगर, वाव काय नजारा आहे. सनसेट होतो त्या डोंगराच्या मागे, थोडं झूम करून दाखवतो, हे बघू शकता. आणि यार मस्त माहोल आहे यार इकडे. आता संध्याकाळ झालेली आहे.
यार मी असं कधी इमॅजिन नव्हतं केलेलं की मी कधी अफगाणिस्तानमध्ये येईल आणि संध्याकाळच्या वेळी काबूलमधील रस्त्यांवरती असं फिरताना मला ब्युटिफुलसा असा सनसेट बघायला मिळेल. म्हणजे यार लिटरली लय भारी. हॉटेलच्या थोडं जवळ आल्यावरती गुल मोहम्मद भाईला मी सांगितलं की यार दाब आता गाडी साईडला, थोडंसं जातो आता इथून वॉकिंग करत करत आहे ना.
तर मित्रांनो, रस्त्याने चाललो होतो पायी पायी माझ्या हॉटेलकडे, पण मध्येच मला हे तीन भाईजान मिळाले आणि त्यांचं सायकलचा बिझनेस आहे. सायकल आहे सगळ्या इथे, सायकल विकतात ते, छोट्या मोठ्या या सगळ्या तुम्ही बघू शकता. इकडे बसलेले होते, त्यांनी मला आवाज दिला, मग त्यांनी मला चहा ऑफर केलेला आहे, स्पेशल अफगाणी चहा आहे, तुम्ही बघू शकतात. भाईजानला विचारू भारताबद्दल त्यांचं मत काय आहे. तो भाईजान मुझे बताइए हिंदुस्तान के बारे में.
यार हिंदुस्तान तो मैंने तो पहला बोला है तुमको कि हम दोस्त है हिंदुस्तान तो हम बहुत अच्छी नज़रों से देख लेंगे।
बिल्कुल सही है.
और
और हिंदुस्तान के बारे में आपको क्या पसंद है?
यार हिंदुस्तान में बस यही दिल में एक बात है कि एक दफ़ा मैं हिंदुस्तान पे जाऊँ और इंशाल्लाह लाजपत नगर में कुछ दोस्तें भी हैं हमारे उधर, ये वो सऊदी अरब में रहते हैं।
क्या बात है, बिल्कुल. लाजपत नगर दिल्ली, सही,
इंशाल्लाह अगर ज़िंदगी वफा किया तो इंशाल्लाह चलेंगे हिंदुस्तान में। और तुम हमारा मेहमान इधर स्पेशली मेहमान है हमारा, हम पठान लोग सब बस इंशाल्लाह तुम्हारा खिदमतगार है, तुम्हारा खिदमत करेंगे।
बिल्कुल बिल्कुल.
कुछ लवाजिम कुछ बात है तो इंशाल्लाह हम भाई है तुम्हारे, हमको बोल दीजिए।
शुक्रिया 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 शुक्रिया, बहुत ज़्यादा शुक्रिया,
मेहरबानी, बहुत खुश हो गया यार हिंदुस्तानी भाई जब अफगानिस्तान में हम देखते हैं तो बहुत ज़्यादा खुश होता है यार।
शुक्रिया भाईजान, शुक्रिया.
मेहरबानी जी, मेहरबानी।
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही की अफगाणिस्तानमध्ये जसं तुम्ही एंटर करतात, आपण हेरातला गेलो, हेरातवरून आपण कंदाहारला आलो, कंदाहारवरून आता आपण काबूलला आलो.
लोक इतके फ्रेंडली आहेत, इतके तुम्हाला प्रेम देतील, एवढं प्रॉपरली तुम्हाला ग्रीट करतील. आणि जेव्हा तुम्ही त्यांना सांगाल ना की तुम्ही हिंदुस्थानमधून आलेले आहेत, भारतातून आलेले आहेत, इंडियामधून आलेले आहेत, तर त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन चेंज होऊन जातात. एक हलकीशी स्माईल त्यांच्या चेहऱ्यावरती येते आणि खूप जास्त खुश होऊन जातात. आता चहा पितो, थोड्याशा गप्पा मारतो, भेटतो तुम्हाला लवकरच. तर मित्रांनो, माझ्या हॉटेलला पोहोचलोय मी ॲक्च्युली, आणि बस हॉटेलला लागूनच एक रेस्टॉरंट आहे छोटंसं, भाईजान आहे इथे. आणि से हाय टू इंडिया, सलाम वालेकुम.
दोस्त करते है दोस्त मा दोस्ती हिंदुस्तान.
<laughs> क्या बात आहे. आणि भाईजान पण आहे आपल्यासोबत. भाईजान सलाम वालेकुम, कैसे है? बढिया आहे. अच्छा, तर हे असं पूर्ण हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे भाईंचं. तुम्ही बघू शकता इथे सगळेजण इथे बसलेले आहेत. आता बस इथे थोडंसं खातो, आता मला लागली भूक, तर काबुली पुलाव इथे मला भेटणार आहे खायला. आणि काबुली पुलाव सोबत मी चिकन ऑर्डर केलेलं आहे. आता बघू काबूलमध्ये आल्यावरती काबुली पुलाव आपल्याला कसा मिळतो इथे. क्युरियस आहे कारण की खूप जास्त ऐकलेलं आहे काबूलबद्दल, काबुली पुलावबद्दल. तर आता टेस्ट करून बघूया. भाईजान कैसा है?
Good morning.
बढ़िया है.
Hey, how are you? <laughs> My thanks. <laughs>
अच्छा है.
Yeah, yeah.
अच्छा, बघू शकता तुम्ही की लोक किती फ्रेंडली इथे.
जसं मागच्या पण काही व्हिडिओजमध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की आजपर्यंत मी फक्त व्हिडिओजमध्येच बघितलं होतं की अफगाणिस्तानचे लोक भारतीयांना कसं ट्रीट करतात ते, पण इथं आल्यावरती जो मी प्रत्यक्ष अनुभव घेतला ना तो खरंच म्हणजे आउटस्टँडिंग होता. अजून पुढे तर यार बरेच काही नवीन नवीन अनुभव येणार होते, त्यामुळे यार मी पण जास्त एक्सायटेड होतो.
फायनली आपल्या इथे जेवण आलेलं आहे. हा आहे काबुली पुलाव, हे आहे काबुली चना, इथे आहे सलाड, हे आहे लोणचं, इथे आहे रोटी, हे आहे चिकन सूप. आणि काबुली पुलाव पण चिकनचा आहे, तुम्ही बघू शकता चिकन आहे इथे. फायनली मी काबूलमध्ये बसून काबुली पुलाव खातोय. काय पाहिजे अजून? पहिले बघतो टेस्ट करून की कसं आहे ते ना.
دیگه زبان
हम्म हम्म आउटस्टँडिंग, म्हणजे लिटरली म्हणजे बिर्याणीपेक्षा खूप वेगळं आहे. आपल्याकडे जी हैदराबादी बिर्याणी मिळते ना ती तिखट असते, याच्यामध्ये तुम्हाला मनुके, त्याच्यानंतर ड्राय फ्रुट्स, म्हणजे माहीत नाही काय काय ते मसाला याच्यामध्ये टाकलेला आहे, पण टेस्ट एक नंबर आहे, जबरदस्त. फटाफट खातो, भेटतो तुम्हाला. तर राम राम मंडळी, जेवण खावण करून पद्धतशीर आलोय परत माझ्या रूममध्ये. थोडंसं काम करत होतो इथे. असा रूम आहे छोटासा, इथे मोबाईल वगैरे चार्जिंगला लावलेला आहे. सध्या काबूलमध्ये वातावरण जबरदस्त तंग आहे, स्ट्रिक्ट वातावरण आहे, खूप खूप जास्त हालचाल आहे. म्हणजे मी लिटरली बघितलं की इथे रस्त्यावरून टँक्स वगैरे जात होते. मी त्याचे व्हिडिओ वगैरे काढले नाही, कारण की मला त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही अशा काही गोष्टी व्हिडिओमध्ये घेऊ नका की ज्याने तुम्हाला प्रॉब्लेम होईल. तर मला काही प्रॉब्लेममध्ये यायचं नाही आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काही घेतले नाही. पण सध्याची सिच्युएशन थोडीशी डिफरंट आहे आणि ऑलरेडी यार अफगाणिस्तानमध्ये तुम्ही कधीही आलात तरी सिच्युएशन जवळपास अशीच असते, कारण की गेल्या पंचवीस वर्षापासून अफगाणिस्तानमध्ये युद्ध चालू आहे.
आणि आत्ता एक दोन एक वर्षापासून, दोन ते तीन वर्षापासून इथे थोडासा पीस मेंटेन झालेला आहे. तरी अजूनही काही काही ठिकाणी कॉन्फ्लिक्ट्स आहेत, पण ओव्हरऑल जर कधी सिच्युएशन बघितली तर अफगाणिस्तानची चांगली आहे सध्या. पण तरी इथपर्यंत येणं सोपं नाही आहे. बऱ्याच गोष्टींचा सामना करत करत इथपर्यंत मी आलेलो आहे. तर आपलं मराठमोळं चॅनल आहे यार, तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. काबूल उद्या मी तुम्हाला फिरवायचा प्रयत्न करेल. काबूलमध्ये अजून आपल्याला काय काय बघायला मिळतं, काय काय नवीन नवीन गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे माझ्या नजरेतून. आणि मी व्हिडिओ रॉ ठेवायचा प्रयत्न करतो, जास्त एडिट करणार नाही आहे. जे पण काही मी इथे एक्सपिरियन्स करतोय त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलसोबत असे जोडलेले राहा आणि सिरीज शेवटपर्यंत फॉलो करा अफगाणिस्तानची, कारण की पुढे येणारे व्हिडिओ अजून डिफरंट आणि अजून चांगले राहणार आहेत, है ना. आजचा व्हिडिओ यार इथपर्यंतच ठेवूया, कारण की आता खूप जास्त थंडी वाजते मला. हे ब्लँकेट आहे, आता पद्धतशीरपणे ब्लँकेट घेतो, ब्लँकेट ओढतो आता आणि झोपतो, कारण की यार माझी झोप नाही झाली पाहिजे तशी. सकाळी पहाटे मी लवकर आलो होतो इथे, अकरा वाजेपर्यंत झोपलो, पण त्याच्यानंतर परत मला जावं लागलं होतं परमिट घेण्यासाठी. आता झोपतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण अफगाणिस्तानच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Kabul, Afghanistan.